श्रोतेहो नमस्कार. Aksharleni या कार्यक्रमात मी अपर्णा गुळवेलकर खोपटीकर आपलं सहर्ष स्वागत करते. श्रोतेहो, आज Aksharleni या साहित्यविषयक कार्यक्रमात आपण ऐकणार आहात संध्या सोळंके-शिंदे यांनी लिहिलेल्या आदर्शांच्या व्यथा, बहर जपताना आणि मैत्र जीवांचे या लेखांवरचं त्यांचं चिंतन.
आदर्श ही सापेक्ष कल्पना आहे. व्यक्ती त्या त्या क्षेत्रात कार्यक्षम आणि त्यासाठीची नैतिकता पाळणारा असावा असं मला वाटतं. पण जिथे सोन्यात हिणकस मिळून त्याला व्यवहार्य केले जाते त्या आपल्या देशात आदर्शाची खूळ आहे हे भयंकर आहे. पुरस्कार गुणवत्तेला द्यावेत, उगाच आदर्श शब्द जोडून कुणाचा गळा घोटू नये. चांगला माणूस होणे किंवा असणे ही फार व्यक्तिगत गोष्ट आहे आणि ती स्वीकृत असावी असं मला वाटतं. म्हणून या विषयावर मी माझं चिंतन इथे सादर करीत आहे. माझ्या लेखाचं नाव आहे आदर्शांच्या व्यथा. शिक्षक दिनी शोकेसमधल्या आदर्श शिक्षक पुरस्कारांच्या रांगेत अजून दोन सन्मान चिन्हे ठेवताना स्वतःलाच विचारलं, खरंच आपण आदर्श वगैरे असं काही आहोत का? नक्कीच नाही. मी फार फार तर एक चांगला गुणवत्ताधारक शिक्षक असेल. समाजाला अपेक्षित फ्रेममध्ये मी कमाल प्रमाणात बसतही असेल, पण म्हणून आपण आदर्श असल्याचा दावा मी कधीच करणार नाही. मुळात आदर्श ही जगातली सगळ्यात भासात्मक संकल्पना आहे. जसे क्षितिज कधीच सिद्ध होत नाही तशीच आदर्श ही संकल्पना कुठेच सिद्ध होत नाही. आजवर जे कुणी आदर्श म्हणून घोषित केले गेलेले आहेत त्यांच्यातही अमुक गोष्टी नसत्या अथवा असत्या तर ते अजून चांगले होऊ शकले असते असं वाटतं आपल्याला. आणि ते अजून चांगलं म्हणजे नेमकं किती याला काहीच अंत नाही, मर्यादा नाही. कुठलाही तथाकथित थोर मनुष्य आदर्शाच्या या चौकटीत पूर्ण बसलेले नाहीत. आदर्श ठरविण्यासाठीचं कुठलंच परिमाण या जगात नाहीये. अध्यापन कौशल्यासोबतच शिक्षकाचं राहणीमान, पोशाख, समाजातला वावर, समाजकार्यातलं योगदान, कौटुंबिक पार्श्वभूमी इत्यादी सर्व पैलूंबाबतचे निकष, अलिखित अटी आणि अपेक्षा समाज ठरवतो. सोबतच त्याच्या माणूस असण्याचं मीटरही ठरवलं जातं. त्याला एका विशिष्ट सांस्कृतिक फ्रेममध्ये अडकवून मर्यादा आखून दिल्या जातात आणि त्याने त्यातच राहायचं हे अलिखित ठरतं. तेव्हा एका अर्थाने त्याच्यातल्या माणसावर अन्यायच करते संबंधित संस्था. या संदर्भात मला व्ही शांताराम यांच्या पिंजरा या चित्रपटाचा इथे आवर्जून उल्लेख करावासा वाटतो.
एका शिक्षकाला मध्यवर्ती नायकाच्या भूमिकेत घेऊन मानवी विकारांना यथातथ्य दाखवण्याचं धाडस या चित्रपटात केलेलं आहे. एका प्रगल्भ नीतिवादी शिक्षकाआतला पुरुष उत्तरार्धात जेव्हा नायिकेच्या प्रेमात पडतो, जीवनवादी होतो, तेव्हा तो बिघडला, भरकटला असं गावकऱ्यांना वाटतं आणि ते अजिबातच झेपत नाही त्यांना. आदर्शांच्या ओझ्याखाली, अपेक्षांखाली दबलेला, गोंधळलेला तो शिक्षक जेव्हा सामान्य माणसांसारखा वागतो, दोन विषमलिंगी जीवांत निर्माण होणारं अत्यंत नैसर्गिक आकर्षण जेव्हा त्याच्याही बाबतीत घडतं, त्याचे तथाकथित आदर्श गळून पडतात, तेव्हा त्याची फक्त आणि फक्त अवहेलना आणि प्रचंड फरफट करतो समाज. भारताची अत्यंत प्राचीन विचारधारा बघितली तर कुठल्याही अवास्तव आदर्शांना ती महत्त्व देत नाही हे लक्षात येतं. या देशात कामसूत्रसारखे ग्रंथ लिहिले जातात, याचा अर्थ काम हे जीवनाचं अविभाज्य अंग आहे हे स्वीकारण्या इतकी उदारता या देशात नक्कीच आहे. परंतु तथाकथित नीतिवादी समाजाने काम, क्रोध इत्यादी गोष्टींचं केवळ दमन करत त्यांना बांध घातले. वरचेवर हा प्रभाव इतका वाढत गेला की त्यातून समाजातील जबाबदार घटकांवरचा आणि त्यातल्या त्यात शिक्षकांवरचा दबाव अजूनच वाढला. जे समाजाला दिशा देतात त्यांनी सर्वार्थांनी, सर्वांगांनी परिपूर्णच असलं पाहिजे, कायम जबाबदारीनेच वागलं पाहिजे असा सूर निघाला. हा विचार वाईट नक्कीच नाहीये, पण तो फार चांगला आणि गरजेचाही नाहीये असं मला वाटतं. अमुक अमुक शिक्षकाच्या घरी दररोज नवरा बायकोंचे तंटे होतात. अमुक शिक्षकाच्या बायकोने आत्महत्या केली. अमुक शिक्षिकेने घटस्फोट घेतला. अमुक शिक्षिका किती फॅन्सी ड्रेसेस घालते, शोभतं का हे तिला? अमुक शिक्षिका एका माणसाशी भर रस्त्यात भांडत होती. अमुक शिक्षक शिक्षिका रस्त्यावर वरातीत डान्स करत होता. अमुक अविवाहित शिक्षिका एका मुलासोबत फिरताना दिसली. अमुक शिक्षकाच्या मुलीने शिक्षिकेने पळून जाऊन लग्न केलं. या अगदीच सामान्य घटनांमध्येही संबंधित माणसांमधल्या शिक्षकाला आधी अध अधोरेखित करतो समाज. शिक्षकही सामान्य माणूसच आहे, त्याच्याही आयुष्यात प्रतिकूल परिस्थिती येऊ शकतात. त्यांना तोंड देण्यासाठी तो प्रसंगी क्रोधित होऊ शकतो, बंड करू शकतो, उत्साहात दिलखुलास आनंद व्यक्त करू शकतो. अशा वेळी त्याच्यावर आत्यंतिक आदर्शांचं ओझं न लादता त्याचं हे सामान्य माणूस असणं स्वीकारावं समाजाने. एखाद्या व्यक्तीला त्याच्या कामाला जोखण्यासाठीचे निकष ठरवताना त्याच्या समग्र व्यक्तिमत्वाबाबत अपेक्षा न करता त्याच्या संबंधित विशिष्ट भूमिकेबद्दलच अपेक्षा करावी समाजाने. पण याचा अर्थ असा मुळीच नाही की शिक्षकाने स्वैर असावं.
त्याने कमाल जास्तीत जास्त चांगलं वागावं. शिक्षक म्हणून तो प्रतिभावान, गुणवत्ताधारक, प्रयोगशील, संवेदनशील असावा एवढी अपेक्षा जरूर करावी समाजाने. पण त्याने कायम काटेकोर, चाकोरीबद्ध, निव्वळ साधू संतांसारखं जगावं हे बंधन घालू नये समाजानं. त्याने वाईट, विकृत, उपद्रवी नसावं एवढंही पुरेसं आहे. आदर्श हा शब्द बाद केला तरी शिक्षक ही एक अत्यंतिक जबाबदार संस्था आहे. तो राष्ट्रनिर्माणाचं, घडवण्याचं काम करतो आणि घडवणाराच बिघडलेला नसावा. यासाठी त्यानं स्वतःला सर्वांगांनी घडवावं ही अपेक्षा समाजाने करणं गैर नाही. समाजाच्या काही बेसिक अपेक्षांच्या फ्रेममध्ये त्यानं जरूर बसावं इथपर्यंत ठीक आहे. पण त्या आदर्शांच्या फ्रेममध्ये त्याला बंदिस्त करणं हा त्याच्यातल्या माणसावरचा अन्याय आहे. तोही इतरांसारखाच हाडामांसाचा, षडविकारांनी भरलेला माणूस आहे. त्याच्याही मानसिक, आर्थिक, कौटुंबिक समस्या, संघर्ष सुरू असतात. त्याच्या वैयक्तिक आयुष्यात कायम स्थैर्यच असेल असे नाही. पण कितीही प्रतिकूल परिस्थितीतही त्याने कुढत जगत, तारेवरची कसरत करत कायम बॅलन्स साधावा, अजिबात तोल ढळू देता कामा नये ही अपेक्षा चुकीची आहे. त्याचं चांगलं वागणं हे त्यानं स्वतःहून मान्य केलेलं, स्वीकृत असावं, ते समाजाने लादलेलं नसावं. काही प्रतिकूल परिस्थितीत त्याला बंड करून काही कठोर निर्णयही घ्यावे लागू शकतात. अशा वेळी त्याचं हे सहज सामान्य असणं स्वीकारण्याची उदारताही समाजाने दाखवावी, बस इतकंच. धन्यवाद. नमस्कार. आपल्याकडं मूल दोन तीन वर्षांचं झालं की त्याच्या शिक्षणाची व्यवस्था आहे, गरजेनुसार प्रौढ शिक्षणाचीही व्यवस्था आहे. मात्र पालक होताना पालक म्हणून कसं वागावं याचं शिक्षण देणारी कोणतीच व्यवस्था नाही. पालक होण्यापूर्वी आलेले अनुभव आणि थोडेफार आजूबाजूला आलेले अनुभव वा निरीक्षण हेच पालकत्वाचं भांडवल. आईबाबा होणं म्हणजे पालक होणं नव्हे हे सांगणारी पक्की व्यवस्था हवी. विघटित कुटुंब व्यवस्थेत हे जास्त गरजेचं आहे. म्हणून पालकांना आपण मालक नसल्याचे भान देणारं माझं एक चिंतन मी इथे सादर करतेय. माझ्या लेखाचं नाव आहे बहर जपताना. अडकित्यात सुपारी अशी काहीशी अवस्था हल्लीच्या किशोरवयीन मुलांच्या काही पालकांची असते. एकीकडे आजवर आपलं सगळं म्हणणं निमूटपणे ऐकणारं मूल आपलेच मुद्दे खोडून काढतं, स्वतंत्र मतं, विचार मांडू लागतं, उघड उघड विरोध करतं, नकार देतं, निषेध नोंदवतं. आणि दुसरीकडे हे सगळं पाहून तुमचं मुलांकडे लक्ष नाही, तुम्हाला वळण लावता आलं नाही असं म्हणत पालक म्हणून तुम्ही यशस्वी ठरलात अशी बोचणी घरातील वडीलधारी मंडळी वेळोवेळी देतात.
यामुळे पालक एका अनाहूत तणावाखालून जाताना दिसतो. किशोरावस्थेत शरीरात निर्माण होणाऱ्या हॉर्मोन्समुळे मुलांमध्ये अनेक ठळक शारीरिक व मानसिक बदल घडतात. मुलं आपली स्वतंत्र मतं, आवडीनिवडी, निषेध, विरोध निर्भीडपणे नोंदवायला सुरुवात करतात आणि नेमकं हेच झेपत नाही पालकांना. बाल्यावस्थेकडून तारुण्यावस्थेकडे जाताना होणारं स्थित्यंतर आहे हे. या अवस्थेतील मुलं छोट्याशा अनुकूलतेनेही प्रचंड सुखावतात, तर किरकोळ प्रतिकूलतेवरही तात्काळ हिरमुसतात. सोबतीला समाजमाध्यमे आणि मनोरंजनात्मक माध्यमातून अतिजोश, हिरोगिरी, बंडखोरी, त्यातून येणारा उद्धटपणा, अतिभावनिकता या गोष्टी वारंवार बिंबवल्या जातात. यातून मुलांमध्ये बंधने झुगारण्याची प्रवृत्ती वाढत जाते. अगदी नैतिक बंधनेही नकोशी वाटत आहेत त्यांना. आणि इथं विचारशक्ती, तर्कशक्ती, विवेक काम करत नाही. किशोरवयीन मुलं अगदी सहज कुठल्याही मोहात पडतात. शरीरातील संप्रेरकांमुळे भिन्नलिंगी व्यक्तीचं आकर्षणही वाटतं या काळात. पण हे सगळे बदल अगदीच नैसर्गिक आहेत हे मात्र स्वीकारलं जात नाही पालकांकडून. मेनोपॉज जितका सहानुभूतीपूर्वक समजून घेतला जातो तितकंच सहज तारुण्यात प्रवेश करणाऱ्या या मुलामुलींमधील स्थित्यंतर समजून घेतलं पाहिजे आपण. दुर्दैवाने आपल्याकडं शाळा आणि घरातून मिळणारं लैंगिक शिक्षणही म्हणावं तितकं पुरेसं आणि दर्जेदार नाही. आणि मुलांना रागवायचं नाही, शिक्षा अपमान करायचा नाही, या सगळ्या नवनवीन धोरणांमुळे बऱ्याचदा शिक्षकही नाईलाजाने अलिप्तता दाखवतात. मुलाने अगदी आपण म्हणू तसंच तंतोतंत यंत्रवत वागावं अशी बऱ्याच पालकांची उत्कट इच्छा असते आणि ते तसं वागत नसेल तर ते उद्धट आहे, हाताबाहेर गेलं आहे असा डांगोरा पिटला जातो. त्याच्यातलं माणूसपण, त्याचं स्वतंत्र अस्तित्व नाकारणंच आहे हे. अगदीच लहान सहान गोष्टींसाठीही त्याला तुमची मतं, निर्णयांवर अवलंबून राहावं लागत असेल तर त्याच्या कल्पनाशक्तीचे पंख कापत आहात तुम्ही. अशी मुलं आणि पालकांमध्ये सतत वाद होऊन एक वेळ अबोला निर्माण होतो, पण संवाद तुटणं ही सुरुवात अतिशय गंभीर असते. वय, शक्ती, समज इत्यादी बाबीत लहान असलं तरी मूल ही एक स्वतंत्र व्यक्ती आहे, त्याला त्याची स्वतंत्र अस्मिता आहे हे मान्य न करता संस्कारांच्या नावाखाली केवळ दडपणाखाली ठेवण्याचा प्रकार होतो. पण संस्कार आणि बाह्यशक्तींच्या द्वंद्वात बाह्यशक्तींच्या आकर्षणाची ताकद वरचढ होऊन मुलांची वाममार्गाकडे वळण्याची शक्यता वाढते. पण अशा वेळी अत्यंत धीराने, संयमाने हाताळाव्यात गोष्टी. सोबत हेही लक्षात घ्यावं की अतिशिस्तीप्रमाणेच गरजेपेक्षा जास्त मोकळेपणाही तितकाच तोट्याचा ठरतो.
बऱ्याच ठिकाणी पालकांतील बेबनाव, तुटलेला संवाद, विवाहबाह्य संबंधांमुळे पाल्याकडं होणारं दुर्लक्ष, हेळसांड, घरात आल्यावरही मोबाईलचा अतिवापर अशा गंभीर प्रतिकूलता असतात. अशा वातावरणातील मुलांमध्ये एक पोरकेपणाची भावना सलत राहते आणि एक दिवस कंटाळून काही मुलं अक्षरशः घर सोडूनही जातात. अशा वेळी नेमकं कोण भरकटलं आहे हे सांगणंही कठीण होतं. अनुकरण हा मुलांचा स्थायी भाव असतो. त्यांना कित्येकदा कळतही नाही की आपलं काहीतरी चुकतंय, कारण समाजात वावरण्याआधी त्यांच्यासमोर पालकांशिवाय, कुटुंबाशिवाय दुसरी कुठली प्रतिमा अगर चूक बरोबरीची तुलना करण्यासाठी दुसरा कुठलाच मापदंडही नसतो. सिगारेट, दारूसारखी व्यसनं, परीक्षेतील मार्क लपवणं, अभ्यासाच्या, शाळा कॉलेजच्या वेळेत विनाकारण बाहेर भटकणं, एखादं प्रेम प्रकरण, प्रेमभंगामुळे आलेलं नैराश्य, कधीकधी अगदीच टोकाला गेलेल्या नैराश्यातून केल्या जाणाऱ्या आत्महत्या, या सगळ्या गोष्टींमुळेही पालक अत्यंत त्रस्त दिसतात. प्रत्येकच टप्प्यावर आपल्या पाल्याचा हात सोडू इच्छित नाहीत काही पालक. पण मदतीच्या नावाखाली केली जाणारी प्रत्येक कृती मुलांना हस्तक्षेप वाटते आणि तिथून पुढं संघर्षाची सुरुवात सुरू होते. पण मुलांना मदत नाही तर विश्वास, प्रेम हवं असतं. विषय फारसा गंभीर नसेल तर ते चुकत असले तरी तटस्थपणे निरीक्षण करा, कारण अनुभवातून मिळालेलं शहाणपण चिरकाल टिकतं. त्यांना क्वालिटी टाइम द्यावा, संवाद करावा. त्यांच्यासमोर दीर्घकाळ मोबाईलमध्ये गढून न जाता दररोज ठराविक वेळ कुटुंबासोबत गप्पा माराव्यात. संवादातून विश्वास संपादन करावा. अगदी कुठल्याही विषयावर मनमोकळ्या चर्चा करण्याइतकं, कुठलीही चूक निसंकोच सांगण्याइतकं मैत्र निर्माण करावं. सध्या संवादाची पारंपरिक पद्धत मोडीत निघाली आहे. व्हॉट्सॲप, फेसबुकसारख्या माध्यमांनी ती जागा घेतली आहे. पण तरीही पालकांनी मुलांशी सतत प्रत्यक्ष संवाद करावा. मैत्रीत अथवा प्रेमात आलेले बरे वाईट अनुभव, अपयश, आपले न्यूनगंड सांगण्याइतकं स्वातंत्र्य त्यांना द्यावं. त्यांचा आपल्यावरचा विश्वास कधीही कमी होऊ देऊ नये. पालकांशी मनमोकळेपणाने बोलण्यासारखं वातावरण, मुभा, इच्छा नसेल तर मुलं शेअरिंगची ही भूक बाहेर कुठेतरी भागवतात. पण प्रत्येक वेळीच विश्वासाचं, हितचिंतक असंच कुणी भेटेल याची शाश्वती देता येत नाही. मग अशा वेळी आजी आजोबा, मामा, काका, मावशी अशा एखाद्या विश्वासू नात्याची समुपदेशक मित्र म्हणून नकळत पर्यायी व्यवस्था करावी. परिस्थिती अगदीच हाताबाहेर गेली तर वेळीच मानसोपचार तज्ज्ञाकडेही जावं. वेळ दौडू नये. खेळ, योगाभ्यासानेही यावर मात करता येते. स्पर्शाच्या माध्यमातूनही ममत्व भावना, विश्वास, प्रेम अधिक प्रभावीपणे व्यक्त करता येतं. मुलांना दिलेलं प्रॉमिस जरूर पाळावं. आपलं चुकल्यावर प्रांजळपणे सॉरीही म्हणावं.
चुकीबद्दल चार चौघात सुनावत मुलांना अपमानित करू नये. सारखं सारखं शिक्षा केल्यानेही शिक्षेचं गांभीर्य कमी होतं. त्यांच्या गरजांचा आदर करावा, ऐकवावं आणि सोबत त्यांचं संपूर्ण ऐकूनही घ्यावं. सोबत घरातील कामांमध्ये हातभार लावण्याची सवयही जरूर लावावी. घरातील आर्थिक अडचणी मुलांना प्राथमिक त्रोटक स्वरूपात का होईना माहीत असाव्यात. छोट्या छोट्या निर्णयात सहभागी करून घ्यावं, त्यांचं मतही विचारावं. सण समारंभात एकत्र येणं, आजारी सदस्याची सेवा करणं, काळजी घेणं इत्यादी सवयीही लावाव्यात त्यांना. करिअर, पैसा याहीपेक्षा पुढं जाऊन रसरसून जगणं हेच खरं जीवन असतं हे बिंबवावं. वेळेअभावी आपण आपल्या मुलांसाठी फार काही करू शकलो नाही हा अपराधी भाव लपवण्यासाठी काही पालक भौतिक गोष्टी पुरवून मुलांच्या मनधरण्या करतात, पण मुलांना तेही कळतं. असं कृत्रिम प्रेम दाखवू नये. सहज शक्य होईल तितकंच आणि स्वाभाविक प्रेम करावं. ते जीवनात कमकुवत बनतील इतकीही अति काळजी करू नये. मानसिक शारीरिक स्वास्थ्याची काळजी जरूर घ्यावी, पण अतिशयोक्ती करू नये. स्वाभाविक राहावं. पण म्हणजे मुलांप्रती उदासीन राहावं, त्यांची उपेक्षा करावी असंही नाही. प्रत्येक प्रक्रियेत मध्य साधावा. त्यांच्या जगण्याला एक नैतिक वैचारिक अधिष्ठान असावं, ती समाधानी असावीत इथपर्यंतच अपेक्षा ठेवाव्यात. पण त्यांच्या समग्र जीवनाची चिंता करत उगीच आदर्श पालक होण्याची धडपड, आग्रह, हट्टापायी त्यांचा बहर खुडू नये. धन्यवाद. नमस्कार. मैत्रीचे निरनिराळे पैलू सांगणारं माझं चिंतन मी सादर करीत आहे मैत्र जीवाचे या लेखातून. अक्षरशः जीव ओवाळून टाकावा असा अन आठवता क्षणी पापण्याआड लपवलेला ढग आपसूक झरझर पाझरावा असा एक तरी स्निग्ध माणूस आयुष्यात असावा. कुठल्याही अस्वस्थ क्षणी फोनमधला त्याचा नंबर शोधून घड्याळातली वेळ काळ न बघता तो तात्काळ डायल करून स्वतःला रित करून घ्यावं असं कुणीतरी कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये आणि आयुष्यात असणं ही खूप मोठी उपलब्धी असते. मग ती व्यक्ती समलिंगी समवयस्कच असावी हेही गरजेचं नसतं. मित्रमैत्रीण, कामावरील सहकारी, आजी आजोबा अशी कोणतीही व्यक्ती असू शकते ती. तिथे विसावा असतो. आपल्या अक्षम्य चुका, सुप्त इच्छा, हुंदके, सल सुखावणाऱ्या जागा सांगण्याचं, अगदी उष्टावलेल्या देहाची कबुली देण्याचंही अभय असतं तिथं. आपल्यातला चोर, कारस्थानी, कुठल्या तरी तीव्र मोहाला बळी पडलेला, कुणाकडून तरी फसवला गेलेला उद्विग्न माणूस, जाणीव नेणिवेतले आपण अगदी जसे आहोत तसे त्याच्या कुशीत शिरू शकतो निसंकोच. आपली प्रगल्भता, बालिशपणा, विरक्ती, आसक्ती साऱ्यांचं शेवटचं टोक त्याच्याजवळ येऊन थांबतं.
आपल्यातलं भारलेपण हलकं करत एक आल्हाददायक अनुभूती देणारा खांदा असतो तो. कुठल्याही हेतूशिवाय निर्माण झालेलं, कुठलाही दरारा, सक्ती, बंधन, संकोच नसलेलं, एकमेकांना दावणीला न बांधणारं, कुठल्याही परताव्याची अपेक्षा न ठेवणारं मैत्र असतं ते. नखशिखांत गहिवरलेला प्रत्येक जन्म शोधत असतो एक जातीवंत सहवास. आपल्या ठणकणाऱ्या ठेचांना थोपटून झोपी घालणारी एक उबदार कूस, आपला जीर्णोद्धार करणारी एक बिनशर्त मैत्री. जात, धर्म, भाषा, बौद्धिक आर्थिक स्तर, लिंग, वय यापैकी कुठलाही संबंध नसलेल्या एका अनोळखी माणसाला वेगवेगळ्या त्रिज्यांमधून समजून घेणारं स्थैर्य असतं ते. मैत्र ही एक अत्यंतिक वैश्विक संकल्पना आहे. दुधात साखर विरघळावी तशी आपली तथाकथित ओळख आपोआप आपोआप विसरली जाते तिथे. एका समान आणि समांतर पातळीवर भावनिक विकास होत असतो तिथं. नात्यात मात्र याउलट घडतं. नात्यात असमान असमांतर प्रवास सुरू होतो. कुठले ना कुठले आकडे फासे टाकत एकमेकांना दावणीला बांधू पाहतो आपण. नात्यात भिंती असतात, पण मैत्रीत मात्र नेहमीच पूल असतो. कुठल्याही नात्याची सुरुवात ही हेतुपूर्वकच झालेली असते. गुंतवणूक समजतो आपण नात्याला आणि गुंतवणूक आली म्हणजे परताव्याची अपेक्षा आली, क्लिष्टता आली. पण मैत्रीचं मुख्य लक्षण आहे समर्पण, देत आणि देतच राहणं. आयुष्यावर सगळ्यात जास्त आणि अगदी सहज प्रभाव करणारी गोष्ट म्हणजे मैत्री. माणसाचे मित्र कसे आहेत यावरून तो कसा आहे हे ठरवलं जातं. फुलाचं सार जसं अत्तर असतं तसं माणसाच्या चारित्र्याचा मापदंड त्याचे मित्र असतात. म्हणून एकच असावा पण नेक असावा मित्र. सद्गुणी शुद्ध प्रकृतीच्या माणसाच्या मैत्रीत माणूस निर्मळ जीवनशैलीचा धनी होतो. संस्कार आणि जीवनमूल्यांना जगतो, मानवतेच्या उद्धारासाठी विधायक कामे करतो, परिवारात गोडी पेरतो. अन्यथा चुकीच्या माणसासोबतची मैत्री आयुष्याच्या चिंधड्याही करू शकते. भरतापेक्षाही प्रिय असलेल्या रामासाठी कैकयीने वनवासाचं वरदान मागितलं तेव्हा तो सर्वस्वी तिच्या मैत्रीचा दोष होता. मंथरेसारखा वाईट प्रवृत्तीचा मित्र माणसाची मनोदशा, भावदशा प्रभावित करत चुकीच्या मार्गावर जायला भाग पाडतो. जन्मतः मिळालेली नाती प्रतिकूल निघाली तर त्यात आपला दोष नसतो, कारण त्यांची निवड आपल्या हातात नसते. पण चुकीचा मित्र निवडला तर होणाऱ्या वाईट परिणामांसाठी एकमात्र सर्वस्वी आपणच जबाबदार असतो. म्हणून विचारपूर्वक निवडावा मित्र आणि कधीही आपत्काळातच पारख करावी मित्राची. पण बऱ्याचदा केवळ अनुकूलता या एकाच उथळ निकषावर अत्यंत गाफील अवस्थेत ही निवड प्रक्रिया पार पडते.
पण मैत्र केवळ आनंददायीच नसून ते रचनात्मक, जगणं सर्वार्थांनी समृद्ध करणारं असावं ही अट जरूर असावी. प्रभावी संवाद साधत इतरांच्या अवगुणांविषयी नकारात्मक टिप्पणी न करता इतरांच्यातल्या वेगळेपणाविषयी, नवनवीन कल्पनांविषयी विधायक चर्चा करणारा असावा तो. परस्परांची स्वारस्ये, प्राधान्ये, छंद, विचार, मते सामायिक नसली तरी आपल्या निवडीचा आदर करणारा असावा तो. विनोदबुद्धी असेल तर अजूनच उत्तम. स्वतःतल्या विक्षिप्त गुणांचा स्वीकार करत स्वतःवरच मिश्किल विनोद करण्याइतका दिलखुलास, दिलदार असावा मित्र. आपल्या हरेक समस्येचं कुलूप उघडणारी मनोबलाची चावी असावा तो. जीवन गाण्यातली एक सुखाची ओळ असावा तो. आपण झोकून दिलेला सगळा भार सांभाळत आपल्याला सुखद हेलकावे देणारी आराम खुर्ची असावा तो. त्याच्या भूमिकेचा हरेक पदर आपल्या पंचेंद्रियांना सुखावणारी सांत्वनाची झुळूक असावा. प्रसंगी आपल्या मेंदूतली जळमटं काढत जगण्याला एक नवा लख्ख निरभ्र दृष्टिकोन देणारा, आपल्या मेंदूतलं अनावश्यक विचारांचं तण उपटून आपल्याला सर्वार्थाने मोठं होताना बघण्यासाठी धडपड करणारा असावा तो. पडत्या काळात आपल्याला समुपदेशनाच्या सगळ्या त्रिज्यांवरून फिरवून आणत स्थैर्य बहाल करणारा समुपदेशक असावा मित्र. धन्यवाद.
संध्या सोळंके-शिंदे यांनी लिहिलेल्या आदर्शांच्या व्यथा, बहर जपताना आणि मैत्र जीवांचे या लेखांवरचं चिंतन आपण ऐकलात.